सहा मजली इमारतीला भीषण आग. मुंबईमधील अंधेरी भागातील वीरा देसाई रोडवर असलेल्या 6 मजली निवासी इमारतीला आज 27 नोव्हेंबर सकाळच्या वेळेत भीषण आग लागल्याची घटना घडली. सकाळी 9च्या सुमारास इमारतीतील एका घरात आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून घर पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अंधेरी पश्चिम येथील चिंचन बिल्डिंगमधील एका फ्लॅटमध्ये सकाळी 8:42च्या सुमारास आग लागली. अग्निशामक अधिकाऱ्यांनी सांगितलं की सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास आग आटोक्यात आणण्यात आली आणि घटनास्थळी कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकलेलं नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सध्या आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पोलीस आणि अग्निशामक दलाच्या मदतीनं इमारतीमधील सर्व रहिवाशांना बाहेर काढण्यात यश आलं. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरीही मोठी वित्तहानी झाली आहे. अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असले तरी ही आग वाढताना दिसतीये. इमारत पूर्णपणे खाली करण्यात आली आहे. मात्र ही इतकी मोठी आग नेमकी कशानं लागली याबद्दल अजूनही माहिती मिळू शकली नाही. आगीचे कारण अस्पष्ट आहे. आता या आगी प्रकरणाचा तपास हा स्थानिक पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाकडून केला जातोय. नुकतेच 26 नोव्हेंबर रोजी कल्याणमधील आधारवाडी परिसरातील प्रसिद्ध व्हर्टेक्स हाऊसिंग सोसायटीमधील 17व्या आणि 18व्या मजल्यावर अचानक भीषण आग लागली. आगीमुळे इमारतीतून मोठा धुराचा लोट निघाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.